भराडी सर्कल येथे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांची आढावा बैठक. सिल्लोड तालुक्यातील भराडी येथे पालकमंत्री नामदार अब्दुल सत्तार यांच्या प्रमुख उपस्थितीत भराडी सर्कलमधील कार्यकर्ते व पदाधिकारी यांची आढावा बैठक घेण्यात आली. पालकमंत्री नामदार अब्दुल सत्तार यांचा पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचा प्रमुख उपस्थितीत सिल्लोड येथे दोन ऑगस्ट रोजी होणाऱ्या कार्यक्रमाविषयी तसेच माझी लाडकी बहीण योजनेबद्दल पालकमंत्री नामदार अब्दुल सत्तार यांनी मार्गदर्शन केले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील महिलांच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा होणार असल्याचे त्यांनी सांगितले. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्रीराम महाजन, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्रीराम साळवे, माजी जिल्हा परिषद सदस्य रामदास पालोदकर, नॅशनल सूतगिरणीचे संचालक राजेंद्र ठोंबरे, सरपंच पप्पू जगनाडे, उपसरपंच गजानन महाजन, अनिस खा पठाण, ह भ प बाबुराव महाराज बिडवे, सरपंच बापू काकडे, सरपंच दत्तू राकडे, सरपंच लक्ष्मण कल्याणकर हावळे, प्रवीण मिरकर, राहुल राकडे, संजय राकडे, रवी काळे, आदम पठाण, इद्रिस खा, रशीद खा, नजीर खा, सांडू खा यांच्यासह महिला तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. पाहूया या कार्यक्रमाचा काही भाग.
प्रत्येक महिला भगिनींना ज्या दिवशी ते सिल्लोडला येतील त्या दिवशी त्यांचा मंजुरीचा पत्र त्यांना दिला जाईल आणि प्रत्येकाच्या अकाउंटवर दोन महिन्याचा तीन हजार रुपये पगार तात्काळ देण्यात येईल. ही गॅरंटी देण्यासाठी, ही गवाही देण्यासाठी खरं म्हणजे मी आलो. आपण सर्व याचा लाभाचा आधार कार्ड असेल, आधी आपला शाळेचा सोडल्याचा प्रमाणपत्र, इतकी काही गरज नाही आहे. हा त्यांनी सोमोटो घोषित करायला पाहिजे का मी अडीच लाखाचा उत्पन्नाच्या आत आहे, पाच एकरच्या वर माझ्याकडे जमीन नाहीये आणि वर्षाला अडीच लाख रुपये उत्पन्नवाले आपल्या तालुक्यामध्ये मला वाटतं महिलेमध्ये जे इन्कम टॅक्स भरतात, जे सेल टॅक्स भरतात, त्याच्याशिवाय कोणी नाहीये. यासाठी जोपर्यंत तुम्ही संपर्क करणार नाही, जोपर्यंत त्यांच्याशी चर्चा करणार नाही, आपल्या कार्यकर्त्यांनी घर टू घर, डोर टू डोर तुम्हाला जावं लागेल आणि डोर टू
गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.